नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 31 जानेवारीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार आपण पाहिलं तर उत्तर भारतामध्ये एक WD आहे. हा WD मध्यम स्वरूपाचा असल्यामुळे जम्मू काश्मीर असेल, लेह लडाख असेल, गिलगिट बाल्टिस्तान असेल, याचबरोबर या ठिकाणी हिमवर्षा काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच राजस्थानचा उत्तरी भाग असेल, जयपूर वगैरे, याच मध्य प्रदेश, दिल्ली असेल आणि हिमाचल प्रदेश हा जो पट्टा असेल या भागामध्येही येणाऱ्या 24 तासामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. शक्यता आहे त्या ठिकाणी गारपीट आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर राज्याचा जर विचार केला, राज्याचा येणाऱ्या 24 तासामध्ये आणि फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 तारखेला वातावरण हे क्लिअर राहणार आहे. याचबरोबर अरबी समुद्र असेल आणि बंगालचं उपसागर असेल या दोन्ही समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा उत्तरेला सातत्याने होत आहे. त्यामुळे दृश्यमानतेमध्येही फरक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कमी दृश्यमानता आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर हा संपूर्ण मध्य भारत असेल म्हणजे गुजरातचं पूर्व भाग, मध्य प्रदेश राज्याचा उत्तरेचा भाग असेल, राजस्थान, उत्तर प्रदेश या पट्ट्यामध्ये आपल्याला 2, 3, 4 तारखेला पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस नसेल, याचबरोबर गारपीटीचाही अंदाज त्या ठिकाणी नाही आहे. मात्र हलक्या स्वरूपाचे थेंब हे राज्याचा उत्तरेचा भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर आपण वाऱ्याची दिशा जर पाहिली, उत्तर भारतामध्ये WD आहे, याचबरोबर मध्य भारतामध्ये या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. हे सायक्लोनिक सर्क्युलेशन जमिनीपासून उंचीवरती आहे, म्हणजे जवळपास 500 ते 1000 मीटर 1000 मीटरवरती आहे. त्यामुळे या ठिकाणी जे वारं फिरत आहे या वाऱ्याच्या प्रवाहामुळे आपल्याला बंगालच्या उपसागरावरून वारं खेचत आहे, याचबरोबर अरबी समुद्रामधून हे वारं या ठिकाणी मध्य भारतामध्ये आपल्याला खेचण्याचा प्रयत्न होत आहे. या वाऱ्यामुळेही या ठिकाणी वातावरणात बदल होण्याची अपेक्षा आहे. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे उष्णतेचा आपण जर विचार केला, राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जर पाहिलं 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मराठवाडा संपूर्ण असेल, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण, तसेच खानदेश संपूर्ण, कोकणाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल आणि विदर्भाचा संपूर्ण भाग या भागामध्येही 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. मात्र गडचिरोली याचबरोबर भंडारा गोंदियाचा दक्षिण भाग या ठिकाणी 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. मराठवाड्याचा धाराशिव जिल्हा याचबरोबर सोलापूरचा तालुक्याचा उत्तरचा भाग असेल याही ठिकाणी 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकत आहे. तसेच कोकणाचा जो दक्षिण भाग असेल, रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल, तसेच सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा असेल, गोवा असेल, या ठिकाणीही 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच अलिबाग पेणचा दक्षिण भाग असेल आणि नंदुरबार आणि धुळ्याचा उत्तरेचा भाग या ठिकाणी आपल्याला 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे उष्णता आता हळूहळू वाढण्यास सुरुवात होण्याची दाट शक्यता. याचबरोबर आज दिवसभराचा मिनिमम टेम्परेचर म्हणजे थंडीचा जर विचार केला, थंडी राज्यातून जवळपास गायब झालेली पाहायला मिळते. राज्यात बहुतांश भागामध्ये 15 डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम जळगावचा विचार करा, जळगावमध्ये 13.5 डिग्री सेल्सिअस, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी 15 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर नाशिकमध्ये 16.6 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये 16.2 degree Celsius, Buldhana 16.4 degree Celsius, Akola 16.5 degree Celsius, Amravati जर पाहिलं 15.0 डिग्री सेल्सिअस, वर्धा वाशिम 15.2 डिग्री सेल्सिअस, तसेच यवतमाळ 17.8 degree Celsius, Wardha 14.8 degree Celsius, Bhandara, Gondia आणि गडचिरोली या भागामध्ये 14.2 ते 15.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर चंद्रपूरचं जर पाहिलं, चंद्रपूरमध्ये 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. यवतमाळ 17.8 डिग्री सेल्सिअस, नांदेडचा संपूर्ण जिल्हा आणि उत्तरेचा भाग असेल जवळपास 15.7 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. हिंगोली, परभणी 16.4 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर लातूर 14.5 डिग्री सेल्सिअस, धाराशिव 16 डिग्री सेल्सिअस, सोलापूरचं जर पाहिलं सोलापूर शहरामध्ये 20.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर अहिल्यानगरमध्ये 18 डिग्री सेल्सिअस, पुण्यामध्ये शिवाजीनगर 18.2 डिग्री सेल्सिअस, पिंपरी चिंचवड 21.5 डिग्री सेल्सिअस, शिरवळ असेल, महाबळेश्वर असेल 15.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सातारा शहरामध्ये 16.6 डिग्री सेल्सिअस, सांगली 19.3 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर कोल्हापूर 18.9 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच रत्नागिरीचा दक्षिण भाग म्हणजे राजापूर असेल 20.2 डिग्री सेल्सिअस, रत्नागिरी शहरामध्ये 22.3 डिग्री सेल्सिअस, अलिबाग, रोहा, पेण या ठिकाणी जवळपास 25.3 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. मुंबईमध्येही 25 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. पालघरमध्ये 18.2 डिग्री सेल्सिअस आणि डहाणूमध्ये 19.6 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान आपल्याला पाहायला मिळालं. याचबरोबर राज्याचा येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जो होणार आहे तो 2, 3 आणि 4 फेब्रुवारीला होण्याची शक्यता. तर हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.